वारणा न्यूज मराठी विश्वासार्ह बातमीचा ऐतिहासिक वास्तू संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहासाठी शासनाकडून वीस कोटींची आर्थिक मदत देणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून जाहीर ऐतिहासिक बाज कायम ठेवून पूर्वी होतं तसं नाट्यगृह युद्धपातळीवर पुन्हा उभारण्यात येणार असल्याची ग्वाही राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी रोमच्या धर्तीवर संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह भक्कमपणे उभारलं होतं हे नाट्यगृह कोल्हापुरातील ऐतिहासिक नाट्यगृह आहे या नाट्यगृहाचे कलाकार रसिक आणि कोल्हापूरकरांचं जिवाळ्याचं नातं होतं या भावनांचा विचार करून हे नाट्यगृह लवकरात लवकर उभारण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील या ऐतिहासिक नाट्यगृहासाठी शासनाकडून वीस कोटींची आर्थिक मदत देणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर येथे केली त्यांनी आगीने नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली यावेळी ते म्हणाले दिनांक आठ ऑगस्ट रोजी केशवराव भोसले नाट्यगृह आगीत जळून खाक झालं ही अतिशय दुर्दैवी घटना आहे हे नाट्यगृह युद्धपातळीवर कोल्हापूरवासियांसाठी पुन्हा उभे करण्यासाठी महानगरपालिकेने तयार केलेल्या आराखड्यानुसार पंचवीस कोटी रुपयांची गरज आहे नाट्यगृहाचा विमा पाच कोटींचा होता उर्वरित रक्कम शासनाकडून दिली जाईल यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष प्रकाश आबेटकर जिल्हाधिकारी अमोल एडगे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस पोलीस पा, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित तसेच विविध विभागांचे अधिकारी स्थानिक कलाकार उपस्थित होते वारणा न्यूजसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील आरळे